नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गणिताच्या भरपूर सरावासाठी व्हिडिओ नक्की पहा. प्रकरण दहावे, परिमिती व क्षेत्रफळ. बहुभुजाकृतीची परिमिती, चौरस, आयत व त्रिकोणाचे क्षेत्रफळ. स्वाध्याय दहा पॉईंट तीन. प्रश्न पहिला, रेघा मारलेल्या भागाचे क्षेत्रफळ किती? इथे काही मापं दिली आहेत, चार सेंटीमीटर, तीन सेंटीमीटर, एक सेंटीमीटर, एक सेंटीमीटर आणि इथे तीन सेंटीमीटर. हा जर ड डब्बा जर इथे पूर्ण केला तर या आयताचा क्षेत्रफळ तीन गुणिला एक म्हणजे तीन आणि इकडे तीन आणि एक म्हणजे याचंही क्षेत्रफळ तीन, म्हणजे तीन आणि तीन सहा, सहा चौरस सेंटीमीटर. प्रश्न दुसरा पुन्हा तसाच आहे, रेघा मारलेल्या भागाचे क्षेत्रफळ किती? ही लांबी पाच आहे आणि ही रुंदी एक आहे, म्हणजे या पूर्ण आयताचे क्षेत्रफळ पाच चौरस सेंटीमीटर आणि हा डब्बा तीन सेंटीमीटर आणि एक सेंटीमीटर म्हणजे या आयताचे क्षेत्रफळ तीन सेंटीमीटर आहे. या वरच्या आयताचे क्षेत्रफळ सात सेंटीमीटर आहे, सात गुणिला एक म्हणजे सात आणि इथे तीन गुणिला एक म्हणजे तीन, सात अधिक तीन म्हणजे दहा चौरस सेंटीमीटर या आकृतीच्या रेघा मारलेल्या भागाचे क्षेत्रफळ आहे. आता या आकृतीमध्ये बघा, रेघा मारलेल्या भागाचे क्षेत्रफळ, इथे हा पूर्ण आयत पाच सेंटीमीटर गुणिला एक म्हणजे पाच सेंटीमीटर झाले. हा लांब आयत पाच गुणिला एक म्हणजे पाच, हा मधला तीन गुणिला एक म्हणजे तीन आणि हा लांब म्हणजे तीन गुणिला एक म्हणजे तीन. पाच, तीन आणि तीन म्हणजे तीन आणि तीन सहा आणि पाच अकरा, म्हणजे अकरा चौरस सेंटीमीटर. प्रश्न चौथा, पुढील आकृतीची परिमिती किती? परिमिती म्हणजे सगळ्या बाहेरील बाजूच्या रेषांच्या मापांची बेरीज. इथे दोन, हे चार सहा, हे दोन आठ, हे दोन दहा, हे सहा सोळा, सतरा अठरा, एकोणावीस वीस आणि चार चोवीस. पर्याय क्रमांक सी चोवीस सेंटीमीटर परिमिती आहे.
आता या आकृतीची परिमिती काढायची आहे. ही बाजू चा चार आहे, हे दोन सारखे आहे म्हणजे तीन तीन आहे, तीन तीन सहा आणि चार दहा, ह्या दोन सारखे आहे, चार आणि चार आठ, दहा आणि आठ अठरा, अठरा सेंटीमीटर. पर्याय क्रमांक ए अठरा सेंटीमीटर. प्रश्न सहावा, याची पण परिमितीच काढायची आहे. इथे चार सेंटीमीटर आहे, हा एक, चार आणि एक पाच आणि तीन आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि चार पंधरा, हा सोळा आणि हे दहा सव्वीस सेंटीमीटर. पर्याय क्रमांक बी सव्वीस सेंटीमीटर. प्रश्न सातवा, आकृतीचे क्षेत्रफळ काढा. नऊ लांबी आहे, सहा रुंदी आहे. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिला रुंदी म्हणजे नऊ सखत चौपन्न आणि चौरसाचे सहा गुणिला सहा म्हणजे छत्तीस. चौपन्न आणि छत्तीस यांची बेरीज म्हणजे नव्वद सेंटीमीटर. पर्याय क्रमांक सी. प्रश्न आठवा, आकृतीचे क्षेत्रफळ काढा. त्रिकोण उंची सहा दिली आहे, पाया चार आणि आठ बारा, पाया गुणिला अर्धी उंची म्हणजे आठ आणि चार बारा, बारा त्रिक छत्तीस, छत्तीस त्रिकोणाचं क्षेत्रफळ येते आणि चौरसाचं तीन त्रिक नऊ, छत्तीस अधिक नऊ, छत्तीस अधिक नऊ म्हणजे पंचेचाळीस चौरस सेंटीमीटर. पर्याय क्रमांक डी. प्रश्न नववा, या आकृतीचे क्षेत्रफळ काढताना या चौरसाची लांबी पाच आहे, बाजू पाच आहे, म्हणजे या चौरसाचं क्षेत्रफळ पाचा पाचा पंचवीस. या चौरसाचे क्षेत्रफळ तीन त्रिक नऊ आणि या चौरसाचे क्षेत्रफळ चार चौक सोळा. त्रिकोणाची ही बाजू चार आहे, ही तीन आहे. त्रिकोणाचे क्षेत्रफळ तीन चौक बारा गुणिल भागीला दोन म्हणजे सहा. तर पंचवीस अधिक सहा अधिक नऊ अधिक सोळा, पंचवीस अधिक सोळा अधिक नऊ अधिक सहा बरोबर छप्पन, छप्पन चौरस सेंटीमीटर या पूर्ण आकृतीचे क्षेत्रफळ आहे. म्हणजे पर्याय क्रमांक ए. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप अभ्यास करा. Good bye.